इंदापूर पुणे-सोलापूर महामार्गावर अपघात, 3 महिला गंभीर जखमी. पुणे-सोलापूर महामार्गावरील इंदापूर येथील हॉटेल निसर्गाजवळ भीषण अपघात झाला. MH 12 PZ 4005 या क्रमांकाच्या स्विफ्ट कारने MH 42 AR 0248 या क्रमांकाच्या टमटम रिक्षाला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत टमटम रिक्षा रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात जाऊन पडली. अपघातात 3 महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. अपघातग्रस्तांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात पिकअप वाहनाद्वारे हलविण्यात आले. रुग्णवाहिकेला संपर्क साधण्यात आला असता वेळेवर प्रतिसाद मिळू शकला नाही. अपघातामुळे टमटम रिक्षा व स्विफ्ट कार या दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. दोन्ही वाहने पुण्याकडे जात होती. इंदापूर पोलीस स्टेशनला माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक बनकर.